कोणत्या शिंदेच्या तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय अरे थोडी तरी जनाची नाही म्हणायची जेव्हा लोकांच्या जीवाची परवा करा आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला अध्यक्ष महोदय हे पावसाळ्यात कुठल्या झोपडपट्टीला हात लावता येत नाही या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे आरटीओचं रिझर्वेशन आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासरी या सगळे मा, कुटुंब जयभीम नगर मधले सहाशे कुटुंब उठफात झोपले आहेत अरे थोडी तरी जनाची नाही मला लोकांच्या जीवाची पर्वा करा हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष मोदय मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा तुमाना? चौदा एकर जागा अध्यक्ष मोदय पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय आणि सहाशे कुटुंबांना दिवसात ढवळ्यात तुम्ही बॅरिकेड करून साध्या पोलीस शंभर पूर्ण पोलिसाचा ताफा चौदा व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय गर्भवती स्त्रियांना चौदा वर्षाच्या कोराला का ठोकून काढला अध्यक्ष महोदय हा कुठला न्याय आहे आहे की काय आहे कोणाचा आहे हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागास स्वर्गीय उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला सहाशे कुटुंबात असा पुढे जायचं मी तुम्हाला शासनाने या संदर्भात जमीन नोंद घ्यावी कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस, तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्काशन करता येत नाही त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी या व्हिडिओ बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका आणि अशा असताच्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका